नमस्कार मंडळी, NARKAR VLOGS मध्ये सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. 30 डेज ऑफ चॅलेंज मधला आजचा दिवस आहे आपला सातवा आणि आज आपण मुंबईमधल्या अशा एका गोविंदा पथकाला भेट देणार आहे जो की मुलांचा आणि मुलींचाही दोघांचा गोविंदा पथक आहे. त्याच गोविंदा पथकाला आपण आज भेट देण्यासाठी खास सँडहर्स्ट रोडला आलेलो आहे, म्हणजे अर्थात डोंगरीमध्ये. तर हा गोविंदा पथकाची विशेष वैशिष्ट्य म्हणजे हा गोविंदा पथक मुलांचा आणि मुलींचा दोघांचा आहे. तर आपण त्या गोविंदा पथकाला आता भेट द्यायला जाणारच आहोत. पाठीमागे माझ्या मंदिर आहे, प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर आहे. त्याच या मंदिर या देवावरूनच या गोविंदा पथकाचं नाव सुद्धा आहे श्रीराम गोविंदा पथक डोंगरी. तर आता आपण खास तिकडे आलेलो आहोत. चला तर मग आपण ही व्हिडिओ आता इकडे सुरू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. श्री प्रभू रामचंद्र यांचं मंदिर आहे आणि या मंदिराच्याच बाजूला इकडे प्रॅक्टिस केली जाते. इकडे मुली प्रॅक्टिस करतात आणि पुढे मुलं प्रॅक्टिस करतात. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि जाणून घेऊया गोविंदा पथकाची माहिती आणि त्यांचे अप्स अँड डाऊन. नमस्कार, तर आता आपल्या चॅनल मधला हा सर्वात पहिला व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये मुलींच्या गोविंदा पथकाला भेट देणार आहोत. चला तर मग आता आपण त्यांच्याबद्दल थोडी माहिती आणि त्यांचे अप्स अँड डाऊन्स विचारून घेऊया. तुमचं नाव काय दीदी?
तोशिता.
तोशिता. तर आपल्याला आपल्यासोबत आहे आता तोशिता दीदी जोडलेली आणि या गोविंदा पथकाबद्दल तुम्ही मला थोडी माहिती सांगू शकता का?
सर, गोविंदा पथकाबद्दल बोलायला गेलं तर हा आमचा पथक गेल्या वर्षीच चालू झालाय. गेल्या वर्षी बघायला गेलं आम्ही 5 थर लावले, म्हणजे कडक असे 5 थर तुम्ही बोलू शकता. या वर्षी 6 थरांचा प्रयत्न आहे आमचा, सो होप सो ते होईल.
ओके, आणि मुलींचा गोविंदा पथक बोललं तर सर्वांचा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, तर तुम्ही काय बोलाल?
यावर बोलण्यासारखं असं काय नाही, आवड आहे गोविंदावर म्हणून सगळे येतात आणि आमचे थर लागतात, असं वेगळं असं काय नाही बोलू शकत. जस्ट आवड, एक आवड म्हणून हाय म्हणून येतात सगळे.
आणि मुली तर आता सर्व क्षेत्रामध्ये मुलांच्या बरोबरच चालत आहेत, तसं काय आपण बोलूच नाही शकत. मुली आणि मुली सर्व काही सेमच आहे, बट घरातून कसा सपोर्ट असतो?
आमच्या घरातून तर सपोर्ट आहे, कारण माझे पप्पा याच गोविंदामध्ये होते लहानपणीपासून. बाकी आता हे खूप ही तर भांडण करून येते घरी, सिरियसली बोलायला गेलं तर नाही पाठवत, कारण एक प्रश्न असतोच तो की लागलं तर काय होईल, हे झालं तर काय होईल. सो असतात हे खूप लांबून लांबून पोरी येतात. ही ऍक्च्युली परेलवरून येते. आपली प्रॅक्टिस 10:30ला संपते, 10:30 नंतर हे सगळे घरी जातात. खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यावरनं पण ओरडा खाऊन दुसऱ्या दिवशी परत येणं. सो एक लाईव्ह एक्झाम्पल हेच आहे. रोज ओरडा खाते या गोष्टीवरून, पण दुसऱ्या दिवशी टायमावर इथे हाजीर असतात.
तर अशा प्रकारे आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि आता आपण या दीदी सोबत बोलणार आहे जिच्या. तर दीदी, तू कुठून येतेस?
मी लोअर परेलवरनं येते.
तर ही दीदी लोअर परेल वरनं येते. तर घरातून कसा सपोर्ट असतो आणि तू घरी काय सांगून येते?
मी घरी खरं तेच सांगते.
जेव्हा पहिल्यांदा आलीस, तू बोललीस की मला गोविंदा पथकामध्ये जायचं, तेव्हा घरी काय सांगितलेलं?
मी मम्मीला बोलली मला गोविंदा पथकाला जायचं आहे, पण मम्मी बोलली हा तुला आवड असेल तर तू जाऊ शकते, याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि पप्पांनी पण परमिशन दिलीच होती.
Thank you. तर आता आपल्यासोबत आहेत या महिला गोविंदा पथकाचे प्रशिक्षक. सर, तुमचं नाव काय?
वीरेंद्र दगडू चौधरी.
तर ऍज अ महिला गोविंदा पथक, तर तुम्ही यांना ट्रेनिंग आणि त्यांना शिकवण्याची पद्धत तुमची कशी आहे?
माझा पहिल्यापासून ना, आता माझा पहिला कल्याणला गोविंदा होता, नांदिवली गोविंदा पथक. तिकडे त्यांचे 4 आणि 5 थर लागत होते. तर ते आगरी समाजाचा गोविंदा होता. ते दोन्ही क्रॉस लाईन होती, तिकडे एक आणि इकडे एक, हे दोघांमध्ये टफ फाईट चालू असायची. तर मला त्या लोकांनी फक्त बघितलं एकदा की बाबा ही व्यक्ती आपल्या उपयोगाची आहे. त्यांनी आणल्या. मी पहिल्याच वर्षी त्यांची आनंदी घ्यायची 8 थर लावले, स्वतः मी चढलेलो. आणि आता ह्या पोरींच्या ह्याला बोललोय 6 लावणार म्हणजे लावणारच, त्याशिवाय बाहेर काढणार नाही.
एक नंबर काका.
मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हेच प्रार्थना करेन की तुमचे जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण होऊन दे. आणि ऍज अ मुलींचा गोविंदा पथक बोलला तर तुम्ही त्यांना ट्रेनिंग कशी देता आणि त्यांना सांगता कसं? ऍज अ तुमच्याकडे जेव्हा नवीन मुलगी येते तर तुम्ही तिला कोणत्या थरावर ठेवता आणि तुमचं कसं असतं?
आता आमच्याकडे ना, आता बघायला गेलं ना, पहिल्यापासून आम्ही आता 15-20 दिवस झाले, 7-8 पोरीच होत्या फक्त. आता ह्या ज्या कालपासून पोरी वाढल्या, तर ते पहिल्या पोरी होत्या त्यांनाच आम्ही देऊन 3-4 रीसमध्ये आम्ही 4 तर लावतो. आणि आज तरी 15 पोरी आहेत, 15-20 पोरी आहेत. आम्ही आता फुल डेअरिंग करणार की 5 तर लावायचे. आणि सगळी पोरी या फुटबॉल बिटबॉलच्या पोरी आहेत, म्हणजे जे जे मधल्या पोरी आहेत, त्या पोरी फुल डेअरिंग बाज आहेत. त्या बोलले काका आम्ही राहणार म्हणून. ही एक पोरगी आहे, ही एक 7 रस्त्यावरून एक येते, ही एक पोरगी आहे, या परेलवरून, या सगळ्या पोरी आहेत, त्या तेवढीच आहेत 7 थराची.
ओके, धन्यवाद. काकांनी सुद्धा आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि असंच अजून जाणून घेऊया त्यांच्याबद्दल, बट त्यांची आता थोडी प्रॅक्टिस बघूया. चला तर मग.
तेच इकडे मुलांनी सुद्धा 4 इक्के लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. 4 इक्के, 4 इक्के यशस्वीरित्या लावलेले आहेत आणि लावून उतरवले सुद्धा आहेत यशस्वीरित्या.
नमस्कार, माझं नाव सचिन आणि गेले 32 वर्ष आम्ही गोविंदा खेळतोय. जय श्रीराम गोविंदा पथक हे अतिशय नावाजलेलं. फार कमी वेळात आम्ही 7 आणि 8 थर लावलेले. आता आमचा गोविंदा 8 थरापर्यंतच मर्यादित आहे आणि जवळजवळ आमच्या गोविंदामध्ये नुसती डोंगरी एरियातली, डोंगरी विभागातली मुलंच नाही आहेत, तर बदलापूर, ठाणे, डोंबिवली, माहीम, मानखुर्द या सगळ्या भागातून इथे गोविंदा खेळायला येतात मुलं. या गोविंदाचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक आपलेपणा आहे. यामध्ये कोणी कोणासाठी म्हणजे आम्हाला हे घालवलेले 3 महिने एकत्र म्हणजे ते खूप सोन्याचे आणि सुखाचे असतात. असा काळ आम्हाला पूर्ण वर्षात सारखा सारखा हवा असतो. या गोविंदामध्ये आमचं एक ठरलेलं आहे, जेवढे थर इथे लागतात तेवढेच थर आम्ही बाहेर लावतो. जर इथे आमची 7 थराची प्रॅक्टिस झाली तर बाहेर सुद्धा 7 थरच लावणार. इथे आमची 8 थराची प्रॅक्टिस झाली तर बाहेर 8 थर लावणार. असं नाही उगाच की 8 थराची प्रॅक्टिस करून उगाच 9 थर लावणार किंवा 7 थराची प्रॅक्टिस करून उगाच 8 थर लावणार, हा प्रकार नाही होत इथे. तुम्ही बघितलं असाल की सुरक्षिततेप्रमाणे जेवढे काही आपल्याला प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत ते सगळे घेतलेले आहेत. हार्नेस लावतो, मॅट लावून खेळतो, हे सगळं सगळं आम्ही प्रिकॉशन करतो. गोविंदांचा विमा असतो की जेणेकरून कोणालाही कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये आणि झाला तरी त्याचा काहीतरी आपल्याला मार्ग असावा म्हणून.
तर अजून एक माझा एक प्रश्न आहे की आता जो गोविंदाला एवढा ग्लॅम भेटलाय, एवढं हे भेटलंय, तर त्याबद्दल काय बोलाल? कारण का आता मातीतला खेळ न राहता हा एका वेगळ्या लेवल पर्यंत पोहोचलाय, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
निश्चितच गोविंदा जर मोठा होत असेल तर कोणत्या गोविंदाला आवडणार नाही.
गोविंदा मोठा होतोय. ग्लॅमरस होण्यापेक्षा मला असं वाटतंय गोविंदा खरंच मोठा होतोय. बरीचशी मंडळं अगदी सिरियसली प्रॅक्टिस करतायत, त्यांचे थर छान लागतायत, अगदी मनोरे बघण्यासारखे असतात. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असते आणि नो रिस्क. आता पूर्वी तुम्ही पाहिले असतील, पूर्वीचे गोविंदे 8 थर लावले की उतरायचेच नाहीत, पडायचेच. आता असं नाही, 9-9 थर लावून सुद्धा उतरवतायत. म्हणजे कुठेतरी ह्या ग्लॅमरस गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना अट्रॅक्ट करतायत, चांगली प्रॅक्टिस करवतायत, आपला शरीर, आपला व्यायाम या सगळ्या गोष्टींकडे पोरं लक्ष द्यायला लागली आहेत. आणि हे कुठेतरी पूर्ण महाराष्ट्राला, मुंबईला आणि भारताला महत्वाचं होणार आहे, कारण सगळ्यांचीच शरीरयष्टी आणि व्यायाम करून सगळेच अगदी मजबूत आणि छान सुंदर देखणे तरुण झालेले असणार आहेत.
तर सर, अजून एक माझा प्रश्न आहे, प्रो गोविंदामुळे गोविंदाला चांगलं दिशा भेटली आहे का?
अर्थातच मी ह्या प्रो गोविंदाला गोविंदामधला T20 म्हणतो. जेव्हा T20 आलं तेव्हाच आपल्याला कळालं की क्रिकेटचं क्रेज किती असू शकतं. टेस्ट क्रिकेट कोणी पाहायला जायचं नाही, आता टेस्ट क्रिकेट सुद्धा पाहायला जायला लागले, कारण टेस्ट क्रिकेट सुद्धा बॅझबॉल पद्धतीने म्हणजेच फास्ट पद्धतीने T20 पद्धतीने खेळायला लागले. तर हेच झालंय गोविंदामध्ये. गोविंदा इतका स्पीडली इम्प्रूव्ह होत चाललाय. प्रत्येकाने आपल्या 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 थरांची रचना, आपल्या थरांचे पाय देण्याची पद्धत, शरीरयष्टी, वजन कधी घ्यायचं, कुठे घ्यायचं, कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टींवर अभ्यास केलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला होत चाललाय.
धन्यवाद सर. अजून एक माझा प्रश्न असेल, जे काही छोटे गोविंदा पथक आहेत त्यांना लास्टच्या दिवशी जो काय टाइम लागतो, म्हणजे जेणेकरून जे मोठे गोविंदा पथक असतात त्यांचा तर नंबर लगेच लागतो, पण छोट्या गोविंदा पथकांना 2-2, 3-3 तास थांबावं लागतं, त्यासाठी तुम्ही आयोजकांना काय बोलता?
माझ्या मते बघा, आयोजकांना सगळ्याच गोविंदांना, सगळेच गोविंद, मग ते 5 थर लावू दे, 6 थर लावू दे, 7 थर लावू दे की 8 थर लावू दे, सगळेच गोविंदा मेहनत घेत आहेत, वजन घेत आहेत. तर पोरांच्या मेहनतीकडे बघा, तुम्ही काहीतरी वेगळेवेगळेपणा आणा. म्हणजे असं स्वतःचा शो करण्यासाठी उगाच गोविंदांना थांबून धरणं हे सगळं करू नका. प्रत्येकाला पाच थरवाल्या गोविंदांना वेगळी ट्राय ठेवा, 6 थरवाल्यांना वेगळी ट्राय ठेवा, 8 थरवाल्यांना वेगळी ट्राय ठेवा आणि कंटिन्युअस ट्राय, 4-4 5-5 ट्राय लागू द्या ना, कशाला शो करायचा. महत्वाचं काय की गोविंदा मोठा झाला पाहिजे ना. मग गोविंदा मोठा करण्यासाठी तुम्ही सुद्धा आम्हाला थोडंसं सहकार्य करा, सगळ्याच गोविंदांना चान्स द्या, त्यांना त्यांची कला, त्यांचा जो झालेला सराव आहे तो दाखवण्याची थोडीशी मुभा द्या.
आणि सर, असे मी खूप कमी हाताच्या बोटा एवढे गोविंदा पथक बघितले जे की मुलांचा आणि मुलींचा देखील हा गोविंदा पथक चालू आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला वाटत नाही मुली आता कुठल्याच दृष्टीने पाठी आहेत आणि त्याचं हे उदाहरण म्हणजे डोंगरी विभागात सुद्धा आलेलं आहे. आता डोंगरी विभागात सुद्धा गेल्या वर्षी सर्व मुलींनी जोर धरला आणि हा गोविंदा सुरू केलाय. आणि मला माहिती आहे आता ह्या गोविंदात सुद्धा माझगाव, अगदी शिवडी डॉकयार्ड पासून सगळ्या मुली येत आहेत आणि करतायत. अजून ह्या कमीच मुली वाटतायत मला, अजून मुली येतील आणि चांगलं त्यांचं जे ठरलेलं आहे, मला वाटतं 5-6 थर लावायचं आहे त्यांना, ते पूर्ण करणार ते.
धन्यवाद सर. अजून एक सर शेवटचा माझा प्रश्न असणार आहे, जय श्रीराम गोविंदा पथकाचं या वर्षीचं स्वप्न काय असणार आहे, या कोणत्या स्वप्नावर काम करणार आहे?
बघा, स्वप्नांपेक्षा मी म्हणतो मेहनत खूप महत्वाची आहे. आम्ही जेवढी मेहनत घेऊ तेवढेच थर बाहेर लावू. स्वप्न तर आहेत आमचे पण मी बोलून नाही दाखवत आहे. माझ्या मते जेवढी मेहनत होईल तेवढेच थर बाहेर दिसतील तुम्हाला.
धन्यवाद सर, खूप छान अशी माहिती दिलेली आहे. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करेन की जय श्रीराम गोविंदा पथकाचं जे काही स्वप्न असेल आणि जी काही त्यांची मेहनत असेल ती सत्यात उतरून द्या आणि यावर्षी त्यांचं स्वप्न पूर्ण होईल.
धन्यवाद, धन्यवाद.
दिलेली आहे. तर दादा, तुला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले आणि
मला 2007 पासून मी या गोविंदा पथकामध्ये आहे. आता टोटल ऑलमोस्ट किती 18 ते 19 वर्ष झाले मला. आणि 2008 पासून मी 4 एक्के मारतो आहे आणि तेव्हापासून गोविंदाचा भाग आहे.
आणि या गोविंदा पथकामध्ये असं काय खास आहे की ते तुला सारखं सारखं दरवर्षी तू वाट बघत असतो या सणाची?
आपलेपण आहे, एक बॉन्डिंग आहे प्रत्येकाबरोबर. सरांचा एक रिस्पेक्ट आहे. सरांनी एक फोन केला की आम्ही जागेवरती येणार, म्हणजे अशी एक ठरलेली आमची एक टीम आहे. मग ती पुढे बाकीच्या लोकांना कॉन्टॅक्ट करते आणि बाकीच्या मुलांना जमवते. असं करून आम्ही एक जी जी आधी स्टार्टिंगला कमी पोरं असतो, मग हळूहळू ती वाढत जातात कॉन्टॅक्ट करून करून. ती हळूहळू बॉन्डिंग होते आमची, जसजशी म्हणजे गोविंदाची डेट जवळ येते तशी.
तर आता आपल्यासोबत एक अजून एक गोविंदा जोडला गेलेला आहे. तर आता आपण त्याला हाच प्रश्न विचारणार आहोत की दादा, जेव्हा दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू होणार असते, तेव्हा म्हणजे 3 महिने 2 महिने अगोदर प्रॅक्टिस सुरू होते, तेव्हा प्रत्येक गोविंदाचं प्रिपरेशन काय असतं? तुझं प्रिपरेशन कसं असतं?
पहिली गोष्ट तर फिटनेस. फिटनेस ही खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला गोविंदा खेळायला, कारण जर आपली शरीरयष्टी चांगली असेल तर आपण वजन घेऊ शकू. तर फिटनेसला पहिला प्राधान्य देतो. आणि पहिला तर बाहेरचे जंक फूड, तिथं मी सगळ्या गोविंदांना सांगतो की बाहेरचे जंक फूड पूर्ण अवॉइड करा. जे आपलं घरचं चांगलं जेवण आहे तेच खा, की त्याच्यामुळे आपल्याला शरीरामध्ये जी शक्ती भेटते ती गोविंदामध्ये उपयोगी होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनाची तयारी. शरीरयष्टी पण मनाची तयारी. आपल्याला माहिती आहे की आपल्याला वजन येणार आहे, वजन येणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती असतं, पण त्या क्षणी आपण किती कठोर राहतो, किती कडक राहतोय हे इम्पॉर्टंट असतं. मी सगळ्यांना बोलतो, शिडीवाल्यांना पण सांगतो की समजा तुमच्या इथून समजा एक एक पास होणार आहे, ते 10 सेकंद मला सांग की भाई वजन येणार आहे, आपल्या 10 सेकंद तरी कंट्रोल करायचं एक पास होताना. प्रत्येकाला सांगतो तुमची जी जागा आहे ना त्यामध्ये फक्त एवढं आहे की भाई आपल्याला वजन येणार आणि वजन घ्यायचं. प्रत्येकाला मी हे सांगतो. प्रिपरेशन सगळ्यात सुरू होतं ते मनापासून सुरू होतं. मी सगळ्यांना बोलतो बघा तुम्ही कोण फिटनेस जात नाही, जिमला जात नाही, ठीक आहे. आता आमच्याकडे सगळी मुलं काही अशी नाही की जिमला जात, म्हणजे 50% ती जिमला जातात, 50% नाही जाते. मी त्यांना हे सांगतो तुम्ही मनापासून जेव्हा तयारी कराल की मनापासून एकदम रेडी आहे की भाई मी वजन घेणार, मग किती काय असू दे मी वजन घेणार, जोपर्यंत माझा एका वर जाऊन टॉप जाऊन जो सुखरूपपणे खाली येत नाही तोपर्यंत माझी ग्रीप मी नाही सोडणार. मी प्रत्येकाला हेच सांगतो, जोपर्यंत तुम्ही मनातून तयार होत नाही तोपर्यंत तुमचं थर लागणार नाही. तर मी सगळ्यांना हेच प्रिपेअर होतो की तुम्ही मनातून तयार व्हा, शरीर तुमची साथ नक्की देणार.
खूपच एकदम काळजी घेतली जाते प्रत्येक बालगोपाळाची. जो की टॉपला चढणार आहे त्याला सुद्धा इकडे हार्नेस लावूनच वरती चढवलं जात आहे. प्लस खाली मॅटची सुद्धा सुविधा आहे. आता बघूया, आता थर लावायला सुरुवात करणारच आहेत, तर आता बघूया आपण किती थर लावणार आहेत. थर लावायला सुरुवात झालेलीच आहे. आता बघूया कितीचा प्रयत्न असणार आहे, किती थरांचा.
जवळ या, जवळ या, परत सगळे जवळ या, या बाजूला या, या बाजूला या. चिराग, चिराग, चंदू.
3 थर सुद्धा चढलेले आहेत यशस्वीरित्या. आणि बघू शकता तुम्ही सेकंडला स्टॉपर जो आहे. आणि या गोविंदा पथकाची जी पद्धत आहे ती खूपच वेगळी आहे आणि बघण्यासारखी आहे. बघू शकता जो सेकंड टॉपर आहे तो गोल फिरतो टॉपरला घेऊन.
एका फिरला, एका फिरला, एका फिरला,
बघा, आणि 6 थराचा प्रयत्न आहे आणि 4 थर उभे सुद्धा राहिलेत, 5वा सुद्धा उभा राहिला तर, आणि 6वा थर सुद्धा यशस्वीरित्या उभा राहिलेलाच आहे.
सागर उठला, सागर उठला, सोम उठला, पालखी उठली, मंगलमूर्ती.
6 थर खूप यशस्वीरित्या उभे राहिलेले.
सोम बसला, सागर बसतोय.
आणि योग्य पद्धतीने उतरले सुद्धा आहेत.
इझी स्कॉट, इझी स्कॉट, थोडा वेळ थांब. इझी स्कॉट, शाबास शाबास.
बघा, योग्य पद्धतीने थर उतरवले सुद्धा आहेत इकडे. छोट्या टॉपरची सुद्धा खूप काळजीपूर्वक इकडे लक्ष दिलं जातं. बघा, हार्नेस लावून वरती चढवलेलं तिला. कमी ठिकाणी असं बघायला भेटतं जिकडे प्रशिक्षक सुद्धा थरामध्ये असतात. आता बघूया कितीची ट्राय असणार आहे. हा, दोन थर तर चढणारच आहे, दुसरा थर चढलेलाच आहे. तिकडे मुलींनी सुद्धा खूप चांगले थर लावलेले आहेत. त्या साईडला मुलींनी सुद्धा खूप मस्त थर असे लावलेले आहेत.
सहावाले ग्रीप बघा,
तसेच इकडे सुद्धा प्रॅक्टिस चालू आहे. दोन थर चढलेत यशस्वीरित्या.
बरोबर आहे. सहावाले नाही नाही, थांब आधी, बोलायचंच आहे. हा, मला वाटलेलं तुम्ही जवळ या ना.
इकडे दोन थर व्यवस्थितरित्या चढलेले आहेत. तिसरा थर सुद्धा चढतच आहे आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे व्यवस्थितरित्या.
साईडला सोडा वजन, साईडला सोडा वजन, जवळ या, एकदम एकदम जवळ या. छाती बाहेर, छाती बाहेर. सगळ्यांच्या ग्रीप वरती मस्त ग्रीप आली आहे, मस्त ग्रीप आली आहे सहावाल्याला. सहावाला व्यवस्थित आहे. चारवाला चला, 1 2 3, तीन वाला चाललाय काय? 4 5 6 7 8 9, नको जाऊ दे, नको जाऊ दे. 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 लांब चाललाय, 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80.
आणि तीन थर लावून अशी होल्डिंग केलेली आहे, परफेक्ट ग्रीप बसून घेतलेली आहे. कोणाला कसं राहायचं आहे ते बघितलेलं आहे. ॲडजस्टमेंट
शाबास. उतरा.
80पर्यंत काउंट केलेलं आहे. तीन थर लावून अशी आणि होल्डिंग केली करून प्रत्येकाने आपापली ग्रीप बघितली आहे योग्य पद्धतीने आहे की नाही ते.
मित्रांनो, आता आपल्यासोबत हा जो दादा आहे, हा दादा सुद्धा या गोविंदा पथकामध्येच आहे आणि या दादाची मुलगी सुद्धा ॲज अ टॉपर म्हणून असते.
तीन पाठवून आपण 100 पण मोजलेले आहेत. हे आपल्या मनात कुठेतरी बसून ठेवा. 10, 6, 4, 3, 100 मोजलेले आहेत.
तर दादा, तुला कसं वाटतं आणि तुला या गोविंदा पथकामध्ये किती वर्ष झाले?
मला असं बघायला गेलं तर गोविंदामध्ये बरेच वर्ष झाले या, पण मी मध्ये जरा पुण्याला गेलेलो, त्यामुळे जरा गॅप निर्माण झालेला.
3 एक्के टाकायचे. 3 एक्के टाकले म्हणजे तुमचे 8 लागले. म्हणजे परफेक्ट करायचे असतील 2 टाकून 100 मोजूया.
पण आता मी ह्यावर्षी आलो, पण पोरीला पण घेऊन आलो आणि राहते उभी, त्यामुळे करतो आम्ही हिला.
परफेक्ट करायचे असतील, उतरवायचे असतील तर 2 टाकून 100 मोजूया. म्हणजे जेव्हा 3 जातो ना 3, तेव्हापासून काउंटिंग 100 मोजूया.
आणि मग माझी पोरगी टॉपला उभी राहिल्यावर चांगलं वाटतं.
2 राऊंड जाऊ दे, स्क्वॉट मारू दे. इतकी इतकी भरमसाठ प्रॅक्टिस केलेली.
तर दीदी, तुला वरती चढतेस तर तुला कसं भीती वाटते का मनामध्ये?
आज फक्त मी एवढ्यासाठी नाही टाकत आहे कारण शिड्या नाही.
जरा पण चांगलं वाटतं, भीती नाही वाटत जरा पण का?
तर मला शिड्यांच्या सगळ्या मुलांना रिक्वेस्ट आहे,
कारण का खाली पप्पा उभे असतात म्हणून.
हा लास्ट आहे, याच्यानंतर नाही होऊ शकत.
ठीक आहे दादा, धन्यवाद. फायनली इकडे प्रॅक्टिस सुरू आहे. या साईडला मुली प्रॅक्टिस करत आहेत, तसेच या साईडला मुलं सुद्धा प्रॅक्टिस करत आहेत. बघा, एवढ्याशा जागेमध्ये इकडे प्रॅक्टिस केली जाते. तीन थर लावलेले आहेत आणि चौथा थर सुद्धा चढतच आहे बघा. आणि हा आपल्या व्हिडिओ मधला हा पहिला गोविंदा पथक असणार आहे मुलींचा, तो आपण कव्हर करतोय. बघा, 4 थर यशस्वी इथं लावलेले आहेत आणि लावून उतरवले सुद्धा आहेतच. नमस्कार मंडळी, तर आता आपल्यासोबत आहेत या गोविंदा पथकातली एक अशी मुलगी आणि ह्या गोविंदा पथकामध्ये ही सुद्धा खेळते आणि त्यांचे पालक मम्मी पप्पा सुद्धा रोज बघायला येतात. तर आता आपण त्यांना जाणून घेऊया आणि विचारूया. तर तुमची मुलगी सुद्धा या गोविंदा पथकामध्ये आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
मला खूपच छान वाटतं, कारण तिला पहिल्यापासूनच स्पोर्ट्सची आवड आहे. शाळेमध्ये सुद्धा ती फर्स्ट नंबरला असते नेहमी. रनिंग, कुठलाही स्पोर्ट्स असो, तिला खूप आवड आहे. स्केटिंग वगैरे पण ती छान प्रकारे करते. त्यामुळं मला खूप छान वाटतं आणि मी तिला तिला नेहमी सपोर्ट करते या गोष्टीविषयी.
आणि दहीहंडी बोललं तर कुठेतरी फॅमिलीला, आई वडिलांना एक भीती असते की दहीहंडी बोललं तर खूप भीती वाटते, बट तुम्हाला तुमचं म्हणणं काय आहे दहीहंडीला घेऊन?
आयुष्य म्हणजे नेहमीच रिस्क आहे. आपण रिस्क नाही घेणार तर आपण कुठेच नाही पोहोचू शकत.
आणि आपले हे रामप्रभू, आपले श्रीरामप्रभू आहेत, त्यामुळे आम्ही काय बिंदास आहे. श्रीरामप्रभूमुळे आम्ही बिंदास आहे.
तर असेच
आणि आम्ही टोटल आम्ही इथे सभासदच आहे पहिल्यापासून आणि माझी मुलगीची चौथी पिढी आहे मुंबईमध्ये, त्याच्यामुळे आम्ही या टायमाला बिंदास बोललो, जा बिंदास.
आणि तुला फॅमिलीचा सपोर्ट आहे तर तुला प्रॅक्टिसला यायला काय कसं वाटतं तुला प्रॅक्टिसला येताना?
मला तर खूप प्राऊड फील होतं.
आणि हिच्या बाबतीत एकच बोलायचं की स्पोर्ट्सच्या बाबतीत आम्ही बिंदास आहे. हिच्या बाबतीत बिंदास जा, बिंदास कर, एवढं आहे, बाकी काय नाही. बाकी हिच्या बाबतीत मला काहीच टेन्शन नाही.
ओके, तर असे खूप चांगले पॅरेंट्स आहेत आणि खूप त्यांना म्हणजे त्यांना सुद्धा काय वाटत नाही, कारण का त्यांची मुलगी ॲज अ स्पोर्ट्स म्हणून त्यांनी या गोविंदा दहीहंडीला बघितलेलं आहे. तर खूप चांगली माहिती दिली. फायनली आता मी सुद्धा निघालेलो आहे आणि खूप चांगला सपोर्ट केलेला आहे आपल्याला जय श्रीराम गोविंदा पथकाने. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हेच मागीन की हेच प्रार्थना करेन की जय श्रीराम गोविंदा पथकाचे जे काही स्वप्न असतील ते ह्या वर्षी पूर्ण होऊन दे, सत्यामध्ये उतरून दे, हेच मी श्रीकृष्ण चरणी मागीन. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल लाईक करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. आणि मेन गोष्ट तर तुमचा देखील कोणता गोविंदा पथक असेल तर तुम्ही मला इन्स्टाला किंवा यूट्यूबला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, मी नक्की त्या गोविंदा पथकाला भेट देईन. चला तर मग आजची व्हिडिओ आपण इकडेच रजा घेऊया आजच्या व्हिडिओ पुरती, आणि उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी पब्लिक काळजी घ्या.